नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया बघा लापशी, प्रसादात भेटते ना तशा पद्धतीची लापशी बनवूया. त्यासाठी एक वाटी इथे आपण लापशी घेतली. आता इकडे आपण एक टोप मांडलाय, तुम्ही हवं तर कुकरमध्ये पण बनवू शकता, पण मी टोपातच बनवून दाखवते. कुकरमध्ये बनवलं ना तर ते आपण शिटी लावतो ना तर ते व्यवस्थित त्याची टेस्ट थोडीशी बदलते. असं टोपामध्ये बनवली ना टेस्ट छान लागते. पाच दहा मिनटं वेळ लागतो पण टेस्ट छान बनते. तर इथे एक मोठा चम्मच आपण तूप घेतले आणि खोबरं घेतले असं अर्धी वाटी एवढं बारीक असं स्लाइसमध्ये बघा पातळ पातळ कट करून घेतले. ते चार पाच काजू घेतले, ते दोन्ही आपण दोन तीन मिनटं थोडंसं डार्क कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया तुपामध्ये. ते बघा डार्क कलर आला याला छानपैकी असं, तर आपण हे काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण आता लापशी टाकूया. लापशी ना आपल्याला याचा कलर पूर्ण व्हाईट होऊपर्यंत भाजून घ्यायची तुपामध्ये छानपैकी अशी, आणि एकदम स्लो गॅसवर मी भाजून घेतली, म्हणजे कसं याचं स्लो जळणार पण नाही टोप खालून आणि व्यवस्थित अशी भाजले जाईल. दोन तीन मिनटं भाजल्यानंतर याच्यात एक चमच एवढी खसखस घेतली आपण, तर खसखस आपण याच्यात टाकू, म्हणजे अजून आपल्याला भाजायची लापशी तर याच्यामध्ये भाजले जाईल तुपामध्ये छानपैकी. हे पहा इथे लापशीचा कलर बघा आपल्या पूर्णपणे व्हाईट झाला आहे छानपैकी असं. आता इकडे मी गूळ घेतला, जेवढं आपण लापशी घेतली तेवढंच गूळ घेतलाय. तो गूळ इथे ना मी पाकेटवाला भेटतो ना पा गूळ पावडर ते घेतली होती, त्याच्या ताकाखाली असे थोडेसे खडे पण निघलेत आणि एकदमच डार्क काळा आहे वाटतोय, पण छान आहे टेस्ट याची. मी पाकेटवाला घेतलेला आहे हा गूळ पावडर म्हणून, तर याचे थोडेसे आखाली खडे पण निघलेत. एक चम्मच आपण बडीशेपची पावडर घेतली, म्हणजे बडीशेप कुटून घेतली बारीक अशी. आता आपण जे खोबरं आणि काजू फ्राय करून ठेवले ते पण टाकायचे. एक दोन मिनटं हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. मी एक वाटीला एक वाटी घेतले. तुम्हाला जर गोड जास्त आवडत नसेल तर कमी पण करू, पण साखरापेक्षा गूळ हा चांगला. आता इकडे पाणी आपण गरम करून घेतले. आता एक वाटी गूळ आणि एक वाटी लापशी टाकली ना, तर इथे त्याच वाटीने आपण सहा वाटी एवढं पाणी घेतले, म्हणजे आपल्याला तिप्पट पाणी घ्यायचं आहे. मग गरम पाणी टाकले छानपैकी, असं थंड पाणी टाकायचं नाही. व्यवस्थित याला उकळी येऊन देऊ. गरम आहे तर लगेच उकळी येईल याला. आणि गूळ लगेच मेल्ट होतो, हा पावडरवाला गूळ आहे. याच्यात काही गाठी जरी दिसल्या ना तर लगेच मेल्ट होते ते, म्हणून मी असं टाकले. हे बघा, याला लगेच उकळी आली गरम पाणी टाकल्यामुळे. याला उकळी आली तर गॅस स्लो करायचा. याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून आपण याला पंधरा ते वीस मिनिटासाठी स्लो गॅसवर शिजवून घेऊया. हे पहा, मी इथे पंधरा मिनटं लागले मला. मी तुम्हाला टाईम सांगते, पंधरा मिनिटामध्ये आपली लापशी तयार झाली. पण गॅसची फ्लेम एकदम स्लो होती आणि लापशी बघा किती छान झाली आपली. गॅस बंद करूया आपण. हे बघा, टोपातच बनवली पण पंधरा मिनिटात तयार झाली आणि खाली अजिबात लागली नाही. हे बघा, व्यवस्थित अशी लापशी आपली तयार झाली झटपट अशी. तर वाटते ना जशी आपण प्रसादात जातो खायला मंदिरामध्ये कधी, तर सेम अशीच भेटते ना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.